विजय असो, विजय असो, विजय असो. लक्ष्मण भाऊ अमर रहे, लक्ष्मण भाऊ अमर रहे, लक्ष्मण भाऊ अमर रहे.
जिंदाबाद जिंदाबाद.
शंकर भाऊ जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
शंकर भाऊ जिंदाबाद.
आमदार अश्विनीताई जगताप यांचं कार्य खूप आहे, त्यामुळं आम्हाला शंका नव्हती, आमचा विजय तर होणारच होता. फक्त आम्हाला प्रचार ह्याच्यासाठी करावा लागला की मंत्रिपद तर मिळावंच, आमची हे पहिल्यापासून अपेक्षा आहे आणि भाऊंची इच्छा आहे. तसंच आमच्या चिंचवड मतदारसंघाचीही विषय, चिंचवड मतदारसंघाचे प्रत्येक मतदाराचे आहे की भाऊंना मंत्रिपद हुलकावणी दिली, हे शंकर भाऊंना मिळावं, हीच भावपूर्ण श्रद्धांजली होईल आमच्यासाठी.
ताई, काय सांगाल, आपण पाहतोय लाडक्या बहीण योजनेचा कुठेतरी फायदा होता दिसतोय का?
भरपूर फायदा होतोय लाडक्या बहीण योजनेचा, त्यामुळे तर सगळ्यांना भावांना हे देतो का ओवाळणी म्हणून शंकर भाऊंना सगळ्यांनी मत दिलेले आहे.
ताई, काय सांगाल, आपण पाहतोय मोठ्या संख्येने तुम्ही महिला या ठिकाणी जल्लोष करताय, काय सांगाल?
जगताप कुटुंबीय सर्वांना आहे ना एकत्र घेऊन काम करतं आणि ते म्हणजे स्वतः आमदार नसताना आम्ही सगळे आमदार आहोत असा आम्हाला सगळ्यांना आनंद झालेला आहे की हा विजय त्यांचा एकट्यांचा नाही, प्रत्येक कार्यकर्त्यांचा, तळागाळातल्या कार्यकर्त्यांचा हा विजय आहे.
हळूहळू या ठिकाणी भाजपच्या कार्यकर्त्यांचं आता यायला सुरुवात होणार आहे. आपण पाहतोय तुम्ही सर्वांनी या ठिकाणी जल्लोष साजरा केलाय, आघाडी घेतलेली आहे शंकर जगतापांनी, काय सांगाल?
खरं तर ही भाऊंची कृपा आहे. पहिल्यापासूनच पिंपरी चिंचवडमध्ये एकोपा राखण्याचं काम भाऊने केलेलं आहे, त्याच्यानंतर वहिनींनी केलेलं आहे आणि शंकर शेटनी जे एक माणुसकीचं जाळं विणलेलं आहे ते कुठंतरी आज आम्हाला दिसतंय. आणि प्रत्येक घराघरात जाऊन प्रत्येक कार्यकर्त्यांनी काम केलेलं आहे की आपल्याला भाऊंना जी हुलकवणी दिली होती मंत्रिपदाची ती आपल्या शंकर शेटला मिळावी आणि प्रत्येक कान्याकोपऱ्यातून सगळ्यांनी अगदी झटून काम केलेलं आहे. आणि मला वाटतं महाराष्ट्रात या कार्यकर्त्यांचा हा विजय आहे सगळ्यांचा आणि शंकर शेठ हे एक नंबरला निवडून येतील.
आपण पाहतोय तुमच्या डोळ्यात विजयाचे अश्रू आलेले आहेत, तुम्ही भावनिक झालाय, काय सांगाल?
कारण
भाऊंची आठवण, कारण मी त्यांची कार्यकर्ता म्हणून 35 वर्ष काम करत आहे आणि त्यांचं वागणं एवढं चांगलं होतं की सामान्य वर्ग कसा पुढे जाईल हे आणि त्यांनी हे लास्ट पर्यंत करून दाखवलेलं आहे, त्यामुळं भावनिक होणं शक्यच आहे.
नक्कीच आपण पाहतोय या ठिकाणी चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार शंकर जगताप यांनी आता मोठी आघाडी घेतलेली पाहायला मिळते. निकालाच्या आधीच जर आपण पाहिलं तर या ठिकाणी शंकर जगताप यांच्या समर्थकांकडून जे आहे जल्लोष साजरा करण्यात येतो. आपण वेळोवेळी जे आहे चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. कॅमेरामॅन भानुदास शिरोळसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.